शेतातील पाण्याच्या टाकीत पडलेला बिबट्या वन विभागाच्या पथकाने बाहेर काढला आहे. दिनांक 1 जुलै रोजी दरेगाव येथील शेतकरी सोमनाथ राऊत यांच्या शेतातील कोरड्या पाण्याच्या टाकीत बिबट्या पडला होता. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडले आहे. सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास ही बाब लक्षात आली. या बाबत ही माहिती वन विभागाला कळविण्यात आली. या परिसराचे वनरक्षक यांनी या घटनेची माहिती वन क्षेत्र अधिकारी कळवण प्रादेशिक श्रीमती DA Gaikwad यांना दिली. वरिष्ठ अधिकारी उपवनरक्षक पूर्व भाग nashik Umesh Waware व सहाय्यक वनरक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम nashik यांना पाचारण करण्यात आले. रेस्क्यू टीम घटनास्थळावर दाखल झाली. बिबट्या बाहेर काढून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येऊन त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले जाणार आहे. सदर कार्यवाहीत मानव वन्यजीव रक्षक आणि रेस्क्यू nashik विभागाचे सदस्य वैभव भोगले, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमराज सुखवाल आणि ऋषिकेश तिवडे, तसेच वन विभागाचे अधिकारी वनपाल DD Bagul, वनरक्षक नाना राठोड, वनसेवक अमृत पवार, वन विभाग महामंडळाचे कर्मचारी वनपाल चेतन शिंदे, निलेश कापडणे, वनरक्षक पुष्पा गांगुर्डे, वनसेवक साहेबराव भोये, पुंजा माळेकर यांनी या कारवाईसाठी आधी परिश्रम घेतले आहे. Lokshastranews साठी वनी प्रतिनिधी.